बाळासाहेब थोरातांचा, नामदार बाळासाहेब थोरातांचा.
संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ गोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकनेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या प्रचारार्थ रॅली काढत घरोघरी जाऊन बाळासाहेब थोरात यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे यासाठी जोरदार प्रचार करण्यात आला. यावेळी येथील काँग्रेस पदाधिकारी, युवक कार्यकर्त्यांच्या वतीनं रॅली काढण्यात आली होती. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. याप्रसंगी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
आज दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण मतदार या सर्वच मतदार एकत्र घेऊन आपण रॅली काढीत आहोत आणि सर्व युवक स्वयंपूर्तीने सहभागी झालेले आहेत आणि खरोखर माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्यासाठी सगळं सर्व युवकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि सर्वांचा संकल्प एकच आहे का नामदार बाळासाहेब थोरात यांना एक ते दीड लाखानं निवडून द्यायचं आहे आणि नामदार बाळासाहेब थोरात शंभर टक्के विजयी होणार आहात आणि त्या विजयामध्ये आमचा सर्व तरुण युवकांचा सहभाग असावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि सर्वांनीच खरोखर साहेबांचं काम बघितलंय आणि त्या कामाची खूप पाच वर्ष साहेबांनी काम केलं आणि त्या कामाची पोचपावती म्हणून आपण सर्वांनी शंभर टक्के साहेबांना मतदान देऊन आपण सर्व तालुक्याच्या विकासासाठी आणि गावच्या विकासासाठी एकत्र येऊन आपण सर्वांनी शंभर टक्के मतदान करायचं आहे आणि साहेबांना एक ते दीड लाख मतांना निवडून द्यायचं आहे. मी असं सर्व चिंचोली गुरव ग्रामस्थांच्या वतीनं सर्वच मतदारांना विनंती करतो आणि खरोखर ह्या तरुणांनी जो सहभाग घेतला आहे रॅलीमध्ये सर्व तरुण युवक वर्गाचा पुन्हा एकदा आभार मानतो.
त्यांचे विचार आहे ना, आपण एक तळागाळात पोचवलेले माणसं आहात आणि आपण ज्या तळेगाळा तळेगाव गटासाठी झालेलं सगळं संकल्पना हे साहेबांच्या माध्यमातून दूर होतील आणि साहेबांशिवाय या तालुक्याला पर्याय नाही आहे आणि बाकीचं कुणी कुत्रे मांजरं आले तरी इथं काही कोणाचा निभाव लागणार नाही. थांबतो.
साहेबांना सर्वांनी मतदान करावं, सगळे युवक कार्यकर्त्यांनी काम करावं आणि साहेबांना एक काही दोन लाखाचं लीडनी साहेबांना निवडून आणावं.
आज आपल्या तालुक्याचे भूषण नामदार बाळासाहेब थोरातांच्या प्रचारासाठी चिंचोली गुरवच्या सर्व युवकांनी गावामधून रॅली काढायचे ठरवलेलं आहे आणि अगदी उत्स्फूर्त सगळे तरुण गोळा झालेले आहे आणि बाळासाहेब थोरातांच्या विजयासाठी नव्हे, त्यांच्या मताधिक्यासाठी चिंचोली गुरव गाव म्हणजे नेहमीच प्रयत्नशील राहील. गावात आणि बाहेर सुद्धा आम्ही फिरणार आहोत हे मी तरुणाच्या वतीनं सांगतो. आणि बाळासाहेब थोरातांच्या विजयासाठी आम्ही सगळेजण का म्हणजे पहिल्यापासूनच कामात आहोत.
कटिबद्ध.
हो, आजही आम्ही म्हणजे आज गावात कामाला सुरुवात करतो.